Solapur महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीचे बिगुल लवकरच वाजणार असल्याचे बोलले जात आहे. अशातच Solapur महानगरपालिकेच्या वतीनं प्रभाग रचनाही जाहीर करण्यात आली आहे. त्यासोबतच आरक्षण सोडत देखील संपन्न झाली आहे. Solapur शहरातील काही प्रभागांमध्ये मोठे बदल यावेळेस पाहावयास मिळाले. विशेषतः प्रभाग क्रमांक एकवीस व वीस या प्रभागात मोठे बदल करून प्रभाग क्रमांक एकवीसचा भाग हे प्रभाग क्रमांक वीस मध्ये आल्याने सर्वच अचंबित झालेत. कारण प्रभाग क्रमांक वीस येथून नेहमी बाबा मिस्त्रीचे पॅनल निवडून येतो व प्रभाग क्रमांक एकवीस येथून तोफिक पैलवान यांचा पॅनल निवडून येत असत. अशातच दोन्ही प्रभाग एकमेकात आल्याने नेमकी तोफिक पैलवान बाबा मिस्त्री हे कोणती भूमिका घेणार याकडे सर्वांचेच लक्ष असताना काल नई जिंदगी परिसरातील प्रभाग क्रमांक वीस मधील भीमाशंकर नगर येथे तोफिक पैलवान, बाबा मिस्त्री, परवीन इनामदार, अबुबकर सय्यद, नुरुद्दीन मुल्ला यांना एकत्र आणण्याचं काम ए आर शैक्षणिक सामाजिक व बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक रईस शेख व मतीन एन के यांच्या वतीनं करण्यात आलं. निमित्त होतं हजरत टिपू सुलतान यांच्या जयंतीचे. एकोणीस नोव्हेंबर हजरत टिपू सुलतान यांच्या जयंतीचे औचित्य साधून तसेच एन के सोशल ग्रुपचे मतीन एन के यांच्या वाढदिवसानिमित्त ए आर शैक्षणिक सामाजिक व बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं भीमाशंकर नगर येथे हिजामा कॅम्प व नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
ही लोक सतरा सतरा तास समाजासाठी काम करतात. कोरोना कोरोनाच्या काळामध्ये तोफिक पोलांचं काम असेल, बाबा मिस्त्रीचं काम असेल, महाराष्ट्रानं मार्गदर्शन यांचं घेतलं. सतरा सतरा तास ही लोक समाजासाठी राबली. अशी मोठी नेते मंडळी आपल्या वार्डात आहेत, हे आमचं तुमचं सगळ्याचं भाग्य आहे. आणि निश्चितपणे यांचं मार्गदर्शन आगामी काळामध्ये देखील समाजाच्या हितासाठी राहील अशा प्रकारची ईश्वरचरणी प्रार्थना करतो. कारण या लोकांनी समाज बांधून ठेवलाय, समाजामध्ये तुकडे पडतील असं वागणार नाही दोघं देखील. असं मी निश्चितपणे टिपू सुलतानच्या जयंतीनिमित्त शपथपूर्वक सांगतो की आगामी काळामध्ये देखील या लोकांच्या मार्गदर्शनाखाली आपण चांगलं काहीतरी समाजाला देऊ. समाजामध्ये भांडण तंटा न होता समाजासाठी विधायक काहीतरी देऊ, समाजाच्या कारणे आपण लावू आणि समाजामध्ये विकासाचं काम, सर्वसामान्यांच्या विकासाचं काम असेल. आता तौफिक पुलांचा प्रभाग क्रमांक जो जुना एकवीस होता त्या ठिकाणी अडीच ते तीन कोटीचं काम, विकासाचं काम पैलवानच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि बाबा मिस्त्रीने देखील या ठिकाणी, प्रवीण इनामदारने देखील या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी दिलेलं आहे. आगामी काळामध्ये आता हे दोन्ही प्रभाग एका ठिकाणी आले, दोन्ही वार्ड एका ठिकाणी आलेत, सगळ्यांनी मिळून विकासाचा उद्देश घेऊन आपण समोर जाऊयात. आपल्या आपल्यामध्ये वादंग निर्माण न होता समाजासाठी आपल्याला लढायचं आहे, त्याच्यासाठी व्यक्तिगत स्वार्थ कडेला ठेवून समाजासाठी आपण काहीतरी करूया, ही शपथ आपण टिपू सुलतानच्या जयंतीनिमित्त घेऊ आणि पुढे जाऊयात. शहानवाज शेख असतील, गौस पत्रकार असतील, ही लोक समाजासाठी पत्रकारीच्या माध्यमातून लढतात, आम्ही समाजसेवेच्या माध्यमातून लढतो आणि आपला सगळ्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीमागे राहू द्या, हीच विनंती आपल्या समोर करतो आणि रजा घेतो. धन्यवाद.
अस्सलाम वालेकुम.
आज ए आर बहुउद्देशीय सामाजिक संस्था के तरफ से आए हुए सभी मेहमानों का मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ। और भीमाशंकर नगर के नागरिक सभी आए, हमारे को अच्छा और दिन भर कैंप चालू है। सभी नागरिक आज कैंप का फायदा उठाए और अब मुझे ऐसा ही समाज कार्य करने का मौका दिए सब मेंबर लोग मिलकर।
फायदा उठाए.
मैं तुम्हारे साथ हूँ, तुम मेरे साथ रहो, मैं ऐसी उम्मीद करता हूँ। दो बात खत्म करता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, Solapur. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.